तरी तुमचं दर्शन घ्यावं तो मला भेटावं मी तुमच्या काला तरी करून तुम्ही मला भेटण्यासाठी थांबला त्यामुळे तुमच्या मनात समजाव <स्थाँगा> माननीय न्यायालयाचे आदेशाचं पालन करावं लागतं तुम्ही समजून घेणारे समजून घ्या मी तर कशालाच नाही

कुंकण दाखवून मी निवडल्या पुन्हा एकटे सगळं आता आकार झालं दोन घट परत कोंकण काहीतरी दाखवता येते मला सगळं समजा मी पाठ खो कार्यक्रम गेलो तुम्हाला कॉल खाल्लं पाहिजे असं तर करायचं आता तुमचा कारकेट करत प्रयत्न आहे कारण गावाची कोणत्या नाही तरी करायचं जागे म्हणजे तुमच्या

ये पंतप्रधान सुंदर तुमचं पदरातारणचं शेतकरी मराठ्यांचा आहे राजकारणी मराठ्यांचा आहे नोकरदार मराठ्यांचा आहे सगळ्या केंद्रीय पालेज मिळणारे उच्च शिक्षण मिळणारे सगळ्यांना ला नोकऱ्या लागणारे सगळ्यांच्या पड्ठ्यासुद्धा होणार हे गरजेचं आता आपल्या जोडीला त्या लोकसभेने पण विधानसभेला मुस्लिम बांधुळीन गरुड बांधव महाराष्ट्र <laughs> नाही करून आपल्या सगळं चक्क विधानसभेला मैदानात मी सुद्धा असणारच नाही आचारशैतेचं पालन आपल्याला करावं लागणार आहे मी आचार शैतीला मानतो कायद्याला सुधारणार मग मी न्यायालयाच्या सगळ्या नियमाचं पालन करणार की सगळ्याचे नागरिक म्हणून जाऊ काय जाता जाता एवढी कोणाला मत बन पाहिलं की जाता ज्या एक शेत तुम्हाला आरक्षण पायाला प्रचंड सभा आणि दुसरा एक शेत जीव जरी गेला तरी तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय यांचंही मागं आठणार नाही शकत आता <स्था> <ताँगा। स्था> माझी आदर्श आचारसंहितेचं पालन करून तुम्हाला एवढं तरी सांगून गेलंच होतं कारण तुम्ही जागलात मी घेणार ना फोन मला आता इथून पिण्याच्या सगळे जायचं सकाळी नऊ वाजता पोहण्याची सवय त्याच्यानंतर पुढची साडे अकरा वाजता फोरला परत्र कालची रात्र जागलेलं लगाने आजची रात्र जागू उद्याची सुद्धा मात्र जागायची सलग अठ्ठेचाळीस ते बहात्तर घंटे जागा लावले तुमच्या नेत्रासाठी जीवदार काळजी करू नका आरक्षण एकदा आठ जूनची मालकाची तयारी करा एक तुम्ही काहीच काळजी करू नका काही अडचण येणार नाही आल्या तर आपण लढून चौकशी करून ते मिळू लोकांनी धन्यवाद